नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण मागील ब्लॉग त्र्यंबकेश्वर येथील पाहिलाच असेल. त्यानंतर आपण पुढील ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचा राहिला होता, तर तो आज आपण तिथून पुढे सुरुवात करूया. तिकडून येऊन आपण आता मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर गोदावरी पात्रात आतमध्ये जाणार आहोत. तिथं मस्त त्यांनी असं पूल बांधलेला आहे. पाण्याला पण खूप फ्रेशर आणि स्वच्छ पाणी गंगापूर धरणातून येत आहे. त्यामध्ये सई, चिऊ आणि रुद्रांश मस्ती करत आहेत. त्यांचं पाण्यात खेळून झाल्यानंतर मित्रांनो, आपण आता काळाराम मंदिर येथे जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण काळाराम मंदिर येथे आलोत आणि आतमध्ये आपण दर्शन करण्यासाठी जाऊया. मित्रांनो, काळाराम मंदिर हे खूप जुनं आणि प्राचीन आहे. आतमध्ये खूप असं डिझाईन त्या काळी पण बनवल्या आलेलं आहे आणि मूर्ती पण खूप आकर्षक आणि मनाला प्रसन्न वाटणारे त्यांचे आकर्षक आणि सुबक मूर्ती दिसतात. आतमध्ये तुम्ही असे डिझाईन पाहू शकता. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आल्या आल्या लगेच आपल्याला छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर दिसते. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही सभामंडप पाहू शकता. सभामंडप पण फार जुने आणि त्याच काळचे वाटतात, कारण ते पूर्ण दगडामध्ये काम केलेलं आहे त्यांचं. ते असे बनवलेले आहेत की एवढ्या गरमीत पण तिथे एकदम थंड हवा लागते. मित्रांनो, आपण आता पंचवटी येथे आलेलो आहे. तिथे राम आणि सीता यांनी काही वनवासाचे काही दिवस घातलेत अशा आख्यायिका आहेत. ते इथे चलचित्राद्वारे दाखवण्यात आलेले आहेत. ते आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये पाहूया. तुम्ही पण पाहू शकता. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.